विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात हालचालींना प्रचंड वेग आला आहे. सर्वच राजकीय पक्षांकडून उमेदवारांची चाचपणी केली जात आहे. त्यातच राज्यात सर्वाधिक चर्चेला जाणारा मतदारसंघ म्हणजे परळी विधानसभा मतदारसंघ होय. परळीचे सध्याचे प्रतिनिधित्व राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे हे करत आहेत. धनंजय मुंडे यांच्या विरोधात कोण असणार याविषयी राजकीय वर्तुळात चर्चा चालू आहे आणि त्यावेळी एक नाव प्राधान्यानं समोर येतं, ते म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष असलेल्या baban gitte यांचं. धनंजय मुंडे यांच्या विरोधात राजेसाहेब देशमुख, सुदामती गुट्टे, फुलचंद कराड तसेच राजेभाऊ फड यांच्या नावाची चर्चा चालू असताना शरद पवार हे baban gitte यांनाच का उमेदवारी देऊ शकतात, तसेच धनंजय मुंडे यांच्या विरोधात बबन गित्तेच का, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. नमस्कार, मी सोमनाथ घुले आणि तुम्ही पाहतात Insight Marathi. राज्यात येत्या नोव्हेंबर महिन्यात विधानसभेच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर राज्यातील प्रमुख नेत्यांचे दौरेही सुरू झाले आहेत. आणि असं असतानाच राज्यात ज्या काही महत्त्वाच्या लढती असणार आहेत त्यातील सर्वाधिक लक्षवेधी लढत ही परळीची होणार असल्याचे सांगितले जाते. परळी आणि बीड हा स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचा गड मानला जातो. त्यांच्यामुळेच या मतदारसंघाला ओळख निर्माण झाली आहे. परळी आणि आजूबाजूच्या मतदारसंघावर मुंडे कुटुंबियांची चांगलीच पकड असल्याचे दिसून येते. 2009, 2014 मध्ये या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व माजी मंत्री पंकजा मुंडे यांनी केले होते. तर 2019 मध्ये धनंजय मुंडे यांनी पंकजा मुंडे यांचा पराभव करत ही सीट आपल्याकडे खेचून आणली होती. परंतु सध्या बदललेल्या राजकीय परिस्थितीमुळे पंकजा व धनंजय मुंडे हे एकत्र असल्याचे बघायला मिळते आहे. त्यामुळे धनंजय मुंडे यांच्या विरोधात सक्षम पर्याय नसल्याचे सांगितले जात होते आणि अशाच वेळी शरद पवार यांनी एक राजकीय डाव टाकला असल्याचे बघायला मिळाले. ते म्हणजे गोपीनाथ मुंडे यांच्या तालमीत तयार झालेल्या baban gitte यांना राष्ट्रवादी शरद पवार गटात त्या ठिकाणी प्रवेश दिल्याचे बघायला मिळाले आणि त्यांच्यावर प्रदेश उपाध्यक्षपदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. बबन गित्तेंच्या प्रवेशावेळी मोठे शक्ती प्रदर्शनही आपल्याला पाहायला मिळाले. baban gitte यांनी अगदी साऊथच्या हिरोप्रमाणे तब्बल 700 गाड्यांचा ताफा घेत त्या ठिकाणी आपले वर्चस्व दाखवून दिले होते आणि त्याचवेळी धनंजय मुंडे यांच्या विरोधात baban gitte यांना उमेदवारी मिळणार हे जवळपास निश्चित झाले होते. लोकसभा निवडणुकीत सर्वाधिक चर्चा ही बीडची झाल्याचे बघायला मिळाले. बजरंग सोनवणे आणि पंकजा मुंडे यांच्यात प्रचंड अटीतटीची त्या ठिकाणी लढत झाल्याचे बघायला मिळाले. त्यात पंकजा मुंडे यांचा अगदी निसटता पराभव झाला. केवळ 6000 मतामुळे आमच्या घराण्याची इज्जत गेली असं म्हणत लोकसभेचा पराभव आपल्या प्रचंड जिव्हारी लागल्याचे धनंजय मुंडे यांनी सांगितले. लोकसभेनंतर आता विधानसभेसाठी सध्या धनंजय मुंडे यांचा पराभव करणार असे राष्ट्रवादीचे समर्थक त्या ठिकाणी सांगत आहेत. धनंजय मुंडे यांच्या विरोधात baban gitte हे विधानसभेची तयारी करत होते. लोकसभेमध्ये पंकजा मुंडे यांना परळीमधून 1 लाख पेक्षाही जास्त लीड मिळणे त्या ठिकाणी अपेक्षित असताना baban gitte यांच्यामुळे हे लीड कमी झाल्याचे बोलले गेले आणि दरम्यानच्या काळात परळीमध्ये एका सरपंचाची हत्या झाल्याचा दुर्दैवी प्रकार घडला. त्यामध्ये baban gitte यांचे नाव आल्यामुळे baban gitte हे काहीसे बॅकफुटवर त्या ठिकाणी गेल्याचे आपल्याला बघायला मिळाले. परंतु सरपंचाची हत्या झाली त्यावेळी baban gitte त्या ठिकाणी उपस्थित नव्हते. त्यांना या प्रकरणामध्ये अडकवण्यात आल्याचे माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी यावेळी सांगितले. तर रोहित पवार यांनीही या प्रकरणाची सीबीआय चौकशी मागणी करत पक्ष baban gitte यांच्या पाठीशी उभा असल्याचे सांगितले. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनीही हे प्रकरण थेट विधानसभेत उचलून धरत बबन गित्तेंवर त्या ठिकाणी अन्याय झाल्याचे सांगितले. त्यामुळे dhananjay munde यांच्या विरोधात baban gitte उमेदवार असणार की आणखीन कोणी असणार असा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित केला जात होता. त्यातच काँग्रेसचे बीड जिल्हाध्यक्ष राजेसाहेब देशमुख यांनी शरद पवार यांची भेट घेतल्याने चर्चांना उधाण आले होते. मात्र शरद पवार यांनी देशमुख यांना कोणतेही ठोस आश्वासन त्या ठिकाणी दिले गेले नसल्याचे सांगितले गेले. त्यामुळे शरद पवार ही सावध खेळी करताना आपल्याला बघायला मिळते आहे. dhananjay munde हे मातब्बर नेते असून परळी आणि बीडमध्ये त्यांचा चांगला जरारा आहे. त्यांना भिडण्याची ताकद केवळ baban gitte यांच्यातच आहे. या संदर्भातली जाणीव रोहित पवार, जितेंद्र आव्हाड यांच्याकडे असल्याचे या ठिकाणी सांगितले गेले. त्यामुळे dhananjay munde यांच्या विरोधात baban gitte यांनाच उमेदवारी द्यावी असा राष्ट्रवादी शरद पवार गटात मतप्रवाह आहे. परळीच्या शेजारी असलेल्या गंगाखेड मतदारसंघातून 2019 मध्ये रत्नाकर गुट्टे हे उमेदवार तुरुंगात असतानाही निवडून आले होते. त्यामुळे गुन्हेगारी पार्श्वभूमी असतानाही baban gitte यांना उमेदवारी मिळणार हे जवळपास निश्चित झाले आहे. आणि शेवटच्या क्षणी baban gitte यांना उमेदवारी देण्यात काही कायदेशीर अडचणी येत असल्यास baban gitte यांच्या पत्नी उर्मिला गित्ते यांचेही नाव अचानक समोर येऊ शकते. उर्मिला गित्ते यांनी त्यासाठीची तयारी म्हणून मतदारसंघामध्ये दौरे करायला देखील त्या ठिकाणी सुरुवात केली आहे. याविषयी मेहबूब शेख यांनी माध्यमांशी बोलताना बबन गित्तेंनाच उमेदवारी मिळणार असे संकेत दिल्याचे बघायला मिळाले आहे. baban gitte यांनी लोकसभा निवडणुकीत निर्भयपणे काम करत परळी मतदारसंघात बोगस मतदान होऊ नये यासाठी प्रयत्न केले होते. त्यामुळे बजरंग सोनवणे हे देखील baban gitte यांना उमेदवारी मिळावी यासाठी आग्रही असल्याचे सांगितले जाते. baban gitte यांना परळी मतदारसंघातून उमेदवारी मिळाल्यानंतर dhananjay munde यांच्या विरोधात ते कशा प्रकारे लढत देतील याविषयी तुम्हाला काय वाटते हे कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्की कळवा. आमच्या Insight Marathi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.